संभाजीनगरमध्ये महायुतीचा उमेदवार कोण हा प्रश्न जसा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना पडला होता तसाच महायुती देखील पडला होता, कारण सुरुवातीपासूनच या जागेचा तिढा वाढताना हा दिसून येत होता. अमित शहा यांनी संभाजीनगरमध्ये जाहीर सभा घेतली आणि या सभेतून भाजपचा उमेदवार दिल्लीत पाठवा असं विधान केलं. त्यामुळे ही जागा भाजपला भेटणारच असा समज झाला, परंतु शिंदेंचा उमेदवार भाजपच्या चिन्हावर लढेल असं देखील बोललं गेलं. शिंदे गटाकडून ही जागा प्रतिष्ठेची करण्यात आली, कारण एकोणावीसशे एकोणनव्वद पासून इथे सातत्याने शिवसेना जिंकत आली आहे. त्यामुळे ही जागा आम्हीच लढवणार अशी भूमिका शिंदे गटाने घेतली आणि ही जागा त्यांनी मिळवली देखील. या ठिकाणी संजय शिरसाट आणि संदीपान भुमरे अशी दोन नावं चर्चेत होती, पण शिक्का मोर्तब झाला तो संदीपान भुमरे यांच्या नावावरती. महायुतीकडून भागवत कराड, अतुल सावे, विनोद पाटील, संजय शिरसाट अशी नावं चर्चेत होती, पण शिंदे गटाने संदीपान भुमरे यांना संधी दिली आहे आणि इथून संदीपान भुमरे हे नाव उमेदवारी त्यांची आता जाहीर करण्यात आली आहे. पण का जाहीर झाली आहे त्याची काही प्रमुख कारणं बघूयात. संभाजीनगरमधून संदीपान भुमरे यांचं नाव जाहीर झालं त्याचं पहिलं कारण म्हणजे मराठा चेहरा. गेल्या काही दिवसांपासून मराठवाड्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रचंड घुमसतोय. अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांनी तीव्र असं आंदोलन केलं, उपोषण केलं. मराठा आंदोलन भरात असताना सरकारचा प्रतिनिधी म्हणून महत्त्वाची भूमिका यावेळेस संदीपान भुमरे यांनी मांडली. त्याचबरोबर आंदोलनाच्या सुरुवातीपासूनच ते मनोज जरांगे पाटील यांच्या संपर्कात होते. आंदोलनाबाबतच्या वाटाघाटी करणं, सहकारी मंडळींचा संदेश घेऊन जाणं, जरांगे पाटलांची समजूत घालणं, सरकार आणि आंदोलक यांच्यामध्ये समन्वय साधणं अशा गोष्टी संदीपान भुमरे यांनी यावेळेस करताना आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. तर म्हणजे मंडळी, सरकारनं मराठा समाजाला आता दहा टक्के स्वतंत्र असं आरक्षण दिलंय, पण मराठा समाजामध्ये नाराजीचं वातावरण बघायला मिळतं. याबाबत मनोज जरांगे पाटील यांनी अनेकदा सरकारवर टीका देखील केली आहे. मराठा आंदोलनाचा सर्वाधिक इम्पॅक्ट पडणाऱ्या जागांमध्ये संभाजीनगरची जागा देखील आहे. मराठा समाजाचा रोष हा उडावून घेऊ नये म्हणून इथून संदीपान भुमरे या मराठा असलेल्या चेहऱ्याला संधी देण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीची जातीय समीकरणं लक्षात घेऊन या ठिकाणाहून संदीपान भुमरे यांना मैदानात उतरवल्याचा डाव एकनाथ शिंदेंनी खेळलाय असं बोललं जाऊ लागलेलं आहे. गेल्या निवडणुकीमध्ये संभाजीनगरमध्ये तिरंगी लढत झाली होती. मराठा समाजाची एक गठ्ठा मतं अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांनी घेतली होती आणि त्यामुळे खैरेंचा पराभव झाला होता. तर दलित आणि मुस्लिम मतं इम्तियाज जलील यांच्या पारड्यात गेली आणि अत्यंत अटीतटीच्या सामन्यात खैरेंना साडेचार हजार मतांना पराभव स्वीकारावा लागला. आणि हीच खेळी खेळण्यासाठी इथून आता शिंदे गटाने संदीपान भुमरे यांना मैदानात उतरवल्याची चर्चा आहे.
तर मंडळी, यात दुसरं कारण म्हणजे संदीपान भुमरे यांच्याकडे असलेलं संभाजीनगर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद. त्यांचा ग्रामीण भागावरती होल्ड हा प्रचंड मोठा आहे. तर राज्यामध्ये शिंदे फडणवीस सरकार अस्तित्वात आल्यानंतर संदीपान भुमरे यांची रोजगार हमी योजनेच्या मंत्रिपदी वर्णी लागलेली होती आणि त्याशिवाय त्यांच्याकडे संभाजीनगर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देखील देण्यात आलेलं होतं. पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर संभाजीनगर जिल्ह्यात त्यांचा कनेक्ट हा वाढत गेला, त्याचबरोबर त्यांचा संपर्क देखील वाढत गेला. संभाजीनगरमध्ये विविध सरकारी योजना राबवणं यामध्ये भुमरेंचा वाटा अत्यंत मोठा असल्याचं आता दिसू लागलेलं आहे. पालकमंत्रीपद मिळाल्यामुळे शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना निधी देण्याचं काम संदीपान भुमरे यांनी यावेळेस भरभरून केलं आणि त्यामुळे शिवसेना पक्ष फुटीनंतर देखील संभाजीनगर शहरासह ग्रामीण भागात कार्यकर्त्यांची फळी उभी करण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. उद्धव ठाकरेंना संभाजीनगरमध्ये सहानुभूती असली तरी इथलं संघटन संदीपान भुमरे यांच्या हातात आहे. मागील दोन महिन्यांमध्ये त्यांनी कन्नड, वैजापूर, गंगापूर या विधानसभा मतदारसंघांचा दौरा केलेला आहे. संभाजीनगरमध्ये शिवसेनेचा उमेदवार म्हणून ग्रामीण भागात त्यांनी प्रचार सुरू केलेला होता. ग्रामीण भागात काही प्रचार सभा देखील आयोजित केलेल्या होत्या आणि ग्रामीण भागामध्ये जाऊन त्यांनी पक्ष बांधणीचं काम केल्याचं सांगितलं जातं. जनसंपर्क हा फॅक्टर विचारात घेऊन भुमरेंना इथून उमेदवारी दिल्याचं देखील बोललं जात आहे. तिसरं आणि अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजे शिंदे गटाच्या नेत्याचं एक मत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एकूण नऊ विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यातले तीन विधानसभा मतदारसंघ जालना लोकसभेमध्ये आहेत, तर उर्वरित सहा मतदारसंघ विधानसभेचे ते संभाजीनगर लोकसभेमध्ये येतात. या नऊ पैकी सहा विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे आमदार आहेत. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे गटाची ताकद ही मोठ्या प्रमाणावर असल्याचं बोललं गेलं. महायुतीमध्ये सुरुवातीला छत्रपती संभाजीनगर कोण लढवणार याविषयी वाद निर्माण झालेला होता. भाजपकडून अतुल सावे आणि भागवत कराड हे लढण्यास इच्छुक असल्याचं देखील समोर आलं होतं. पण हा संभाजीनगरचा शिवसेनेचा परंपरागत बालेकिल्ला आणि गड राहिल्याने शिंदे गट सुद्धा ही जागा सोडायला तयार नव्हता. संभाजीनगरमध्ये महायुतीकडून इच्छुक असलेल्या उमेदवारांना पक्षांतर्गत विरोध असल्याचं देखील बोललं गेलं आणि अशा वेळेस संदीपान भुमरे हे एकमेव उमेदवार सगळ्यांच्या समोर आले आणि ज्यांच्या नावाला शिंदे गटातील सगळ्या नेत्यांनी शिक्कामोर्तब केल्याचं देखील आज समोर आलेलं आहे. तर मंडळी, ग्रा-, ग्रामीण भागावरती संदीपान भुमरे यांचा होल्ड आहे, त्यांच्या पथ्यावर तो पडणारा या ठिकाणी ठरला. याशिवाय संभाजीनगरची लढत ही चुरशीची करायची असेल तर इथून संदीपान भुमरे सारखा उमेदवार हा द्यायलाच हवा असं शिंदे गटातील नेत्यांना वाटत होतं आणि त्यामुळे ही निवड झाल्याचं बोललं जात आहे.
शिंदे गटातील नेत्यांचं संदीपान भुमरे यांच्या नावावर एकमत असल्यामुळे एकनाथ शिंदेंनी त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याचं आता सांगितलं जाऊ लागलेलं आहे. तर मंडळी, या ठिकाणचं अत्यंत महत्त्वाचं आणि चौथं कारण म्हणजे चंद्रकांत खैरे आणि संदीपान भुमरे यांच्यामध्ये जो वाद आहे तो वाद अत्यंत महत्त्वाचा आहे. शिवसेनेत बंडखोरी झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधील अनेक महत्त्वाच्या नेत्यांनी शिंदे गटाची वाट धरलेली होती. त्याला अपवाद होते ते अंबादास दानवे आणि कन्नडचे आमदार उदयसिंह राजपूत. चंद्रकांत खैरे हे ठाकरे गटात महत्त्वाचे नेते आहेत आणि आपल्या बाजूने हे या दोन महत्त्वाच्या नेत्यांना घेऊन सध्या ही निवडणूक लढतात. शिंदेसोबत असलेल्या नेत्यांकडून खैरेंवर आरोप झाले. हे आरोप करणाऱ्यांमध्ये संदीपान भुमरे हे अत्यंत आघाडीवरती होत आहे. मागच्या वीस वर्षात संभाजीनगरचा म्हणावा तसा विकास झाला नाहीस. समांतर जलवाहिनी त्याचबरोबर इतर मुद्द्यांना घेऊन संभाजीनगरचा विकास न होण्यामागे चंद्रकांत खैरेंचा हात असल्याचा आरोप संदीपान भुमरे यांनी केला. त्याला उत्तर म्हणून खैरेंनी भुमरेंवर सातशे एकर शेती कुठून खरेदी केली, दारूची दुकानं कशी काढली असे आरोप करायला सुरुवात केली होती. चंद्रकांत खैरेंच्या या आरोपामुळे संदीपान भुमरेंचं आणि खैरेंचं नाव जाहीर होण्याआधीच खैरेंना आपण घरी बसवल्याशिवाय शांत राहणार नाही अशी भूमिका स संदीपान भुमरे यांनी घेतली होती. त्यामुळे संभाजीनगरमध्ये खैरेंना टक्कर द्यायची असेल तर संदीपान भुमरेच टक्कर देऊ शकतात असं वातावरण निर्माण झाल्याचं सांगितलं गेलं. संदीपान भुमरे यांचं नाव प्लसमध्ये नेण्यात हे फॅक्टर देखील महत्त्वाचं ठरलं. मराठा चेहरा तसेच ग्रामीण भागातील होल्ड, वैयक्तिक ताकद ही त्यांच्या मागे उभी राहणारी पक्षाची एकजूट आणि संस्थात्मक राजकारणाचा बेस या गोष्टी भुमरेंना प्लसमध्ये घेऊन गेल्या. लढाई ही मोठी असली तरी सोपी बिलकुल नाही आहे. इथून ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे, एम आय एमचे इम्तियाज जलील, वंचितचे अफसर खान हे दिग्गज मंडळी देखील मैदानात आहेत. त्यामुळे जातीच्या आधारावर मोठ्या प्रमाणात मत विभाजन होण्याची शक्यता देखील वर्तवली जाणार आहे. तर मंडळी, उद्धव ठाकरे यांच्या बाजूने तयार झालेला सहानुभूतीचं वातावरण आणि खैरेंच्या बाजूने असलेला एकनिष्ठतेचा फॅक्टर देखील महत्त्वाचा ठरू शकतो.